हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Above. अबवचा मराठीत अर्थ वर, वरती, उंचावरचा, वरचढ, आधीच्या भागात, संख्या, किंमत, वजन यात जास्त, च्या वरचा अंगाला, पलीकडे, च्यापेक्षा अधिक होत आहे. अबवला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He never rose above the rank of police inspector. दुसरा वाक्य आहे, I looked at the stars above. तिसरा वाक्य आहे, Good health is above wealth. चौथा वाक्य आहे, Our plane is flying above the clouds.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.